म्हणतील बुवा देव कसा दिसेल, तो कसा भेटेल असा उपाय महाराज या अभंगातून सांगतात, एवढं समजलं आम्हाला. पण अजून तरी काही आम्हाला देवाच्या प्राप्तीची गरज वाटत नाही बाबा. बरं, आम्हाला ज्याची गरज आहे, आम्ही रातोरात श्रीमंत झालो पाहिजे असा काहीतरी उपाय सांगा. कोणत्या अभंगात असेल तर कोणताच अभंग नाही सापडत बरं का बाबा. एखादा म्हणेल मला गावचा सरपंच व्हायचा आहे, सांगा कोणत्या अभंगात असेल तर कोणत्या अभंगात नाही सापडत महाराज. जो तो कीर्तनकार येतो, महाराज येतो, परमार्थाच्याच गोष्टी करतो महाराज. याच्या व्यतिरिक्त संत महात्मे बोलत नाही. एका पोराने मला प्रश्न केला, म्हटले बाबा तुम्ही सारखं कीर्तनातून म्हणता भजन करा, भक्ती करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, काय फायदा? त्यानं काय विचारलं, काय फायदा? मी त्याला उलट प्रश्न केला, म्हटलं का रे तू तंबाखू खातो का? हो म्हटले बाबा खातो. म्हटलं काय फायदा? म्हणे काहीच नाही. तू बिडी पितो का? नाही नाही म्हटले, तसल्या भानगडीत मी पडत नाही, मी सिगारेट ओढतो. अरे बापरे, काय फायदा? म्हणे काहीच नाही. बरं कधीतरी हो म्हटले मित्रांसोबत, म्हटलं काय फायदा? म्हणे काहीच नाही. अरे मग येड्या, विना फायद्याच्या एवढ्या गोष्टी जीवनामध्ये करतो आणि देवाच्या नामचिंतनाला भक्तीला फायदा विचारतो. तरी सुद्धा कुणाचं असं म्हणणं असेल की बाबा संत महात्मे परमार्थाचा एवढा आग्रह का करतात, तर त्याचं उत्तर असं आहे की बाबांनो, भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा जो साडेतीन हाताचा नरदेह दिला, हा केवळ पैसा कमवण्याकरता नाही, हा केवळ मोठे बंगलेच बांधण्याकरता नाही, हा केवळ गाडीच घेण्याकरता नाही. देवे दिला देह भजना गुमटा, भगवान परमात्म्याने हा देह त्याच्या भजनाकरता दिला, भक्ती करण्याकरता दिला, परमार्थ करण्याकरता दिला. म्हणून तर संत कबीर महाराज म्हणतात, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. लख चौऱ्याऐंशी फेरे फिर कर सुंदर नर तनु पावा, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया. रामाचं भजन करण्याकरता, रामाचं भजन करण्याकरता हा नरदेह प्राप्त झालेला आहे. म्हणून जन्माला आल्यानंतर सगळंच केलं, पैसाही भरपूर कमवला, आता बंगलाही बांधला गेला, आता गाडीही तुमची घेतलीच गेली, शिक्षणही भरपूर आहे, बी ए एल एल बी ला एक नंबरने पास आहे, काय होतो वकील, एम बी बी एस, सगळं शिक्षण आहे हो. पण जन्माला आल्यानंतर जर भक्ती नसेल, कधी परमार्थ नसेल, तर त्यांना बाबा कितीही केलेलं असेल सगळं शून्य आहे बरं का. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. त्यांना कितीही कमवलं असेल महाराज. याच्याकरता आमचे गुरुजी एक दृष्टांत देतात बरं का. दृष्टांत बारकाईनं ऐका. एक व्यक्ती समुद्राच्या काठावर गेला. कुठे गेला? समुद्राच्या काठावर. त्यानं समुद्र पाहिला, आनंद वाटायला लागला. त्याला वाटायला लागला समुद्रामध्ये गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. मग आता समुद्रामध्ये त्या माणसाला जायचं असेल, ए बाळ, ए बाळा, समुद्रामध्ये त्या माणसाला जायचं असेल तो कशानं जाणार? हा, बोटीनं जाणार. योग्य उत्तर दिलं बरं का पोराने. एका पोराने मला मोटरसायकल सांगितली होती. त्याला म्हटलं तुझ्या पप्पांचा नंबर दे. एक म्हणे त्याचा पप्पा त्याच्यापेक्षा गेलेली केस आहे. अरे बापरे. हा, बोटीनं जाणार, नावेनं जाणार, योग्य उत्तर दिलं. मग त्यानं एका नावाडी दादाला बोलवलं. म्हटले नावाडी दादा, मला समुद्रामध्ये फिरायला जायचं आहे, नौका विहार मला करायची आहे, तुम्ही घेऊन चालता का तुम्ही? म्हटले साहेब तुम्ही एकटेच आहे बरं का, तुम्हाला पैसे जरा जास्त द्यावे लागणार. ठीक आहे म्हटले दादा देतो ना पैसे. पैसे दिले, दोघ जण नावेमध्ये बसले, नाव समुद्रामध्ये चालायला लागली. आता तो जो व्यक्ती होता तो जरा सुशिक्षित होता, आणि केवळ सुशिक्षित न होता तो सुशिक्षित मूर्ख होता महाराज. शब्द कळाला तुम्हाला? काय काय सुशिक्षित राहतात, काही त्यातलेच मूर्ख राहतात. कोणते? ज्यांना आपल्या ज्ञानाचा अहंकार आहे, विनाकारण दुसऱ्याचा अपमान करतात. काही काही लोक बघा, समोरच्याला इंग्रजी नाही समजली तरी इंग्रजीतच बोलतील ते. का? त्यांना हे दाखवायचं राहतं मला केवढी इंग्रजी जमते. आणि अशातला तो शहाणा होता. मग त्यांना त्या नावाडी दादाला काही प्रश्न विचारायला सुरुवात केली.
का हो म्हटले नावाडे दादा, तुमचं काही शिक्षण वगैरे झालेलं आहे का? नाही हो म्हटले साहेब, कसलं काय शिक्षण, लहानपणापासून बापानं हा व्यवसाय डोक्यावर टाकला, पोटा पाण्याकरता हेच करावं लागलं, काही शिकता आलं नाही साहेब. नावाड्या तू शिकलेला नाही? काही बदल वाटतोय का? का जाऊ मी घरी आता? मग काय बदल वाटला? आधी म्हणत होता नावाडी दादा, त्यांना सांगितलं मी शिकलेलो नाही, लगेच त्याची भाषा बदलली. नावाड्या तू शिकलेला नाही? नाही म्हटलं साहेब शिकलेलो नाही. मग तुला इंग्रजी जमतं का? काही गरज होती का? नाही म्हटले साहेब मला इंग्रजी नाही जमत, मी शाळेचं तोंडच नाही पाहिलं, मला कशी काय इंग्रजी जमणार? तर नावाड्या तुला इंग्रजी नाही जमत, तुझ्या जीवनातले दहा वर्षे वाया गेले, फुकट जगला तू, काही फायदा नाहीये तुझा. ठीक आहे म्हटले साहेब, माझ्या जीवनातले दहा वर्षे वाया गेले समजतो, आता करता काय, काही उपाय आहे का त्याला? जाऊ दे म्हटले, गेले तर गेले वाया. मग नावाड्या तुला गणित भूमिती जमत असेल, सांग बरं पायथागोरसचं प्रमेय. काय बोलता साहेब तुम्ही, मला नाही समजत होते गणित आणि भूमिती. म्हटले नावाड्या तुला गणित नाही समजत, तुझ्या जीवनातले अजून दहा वर्षे वाया गेले, वीस वर्ष फुकटच जगला, काही फायदा नाही तुझा. असे काही लोक राहतात महाराज समाजामध्ये. असे लोक तुम्हालाही भरपूर भेटतात, आम्हालाही भरपूर भेटतात महाराज, ज्यांना असं वाटतं की समोरच्याचा अपमान केला की माझा मान वाढेल. पण महाराज देवाचा नियम असा आहे, जो दुसऱ्याचा अपमान करतो त्याचा हजारो पटीनं अपमान होतो म्हणजे होतो, आणि जे दुसऱ्याला मान देतात त्याला लाखो पटीनं लोक मानतात महाराज. हा देवाचा नियम आहे. भगवान के घर देर है पर अंधेर नहीं. त्या बहादराने पुन्हा प्रश्न केला, मग नावाड्या तुला काही सायन्स वगैरे जमतं का? सायन्स म्हणजे विज्ञान. अहो नाही म्हटले साहेब, मी शाळेमध्ये पायच नाही टाकला हो, मला कसं काय जमणार, इंग्रजी जमतं का, गणित जमतं का, विज्ञान मला नाही जमत साहेब. म्हटले नावाड्या तुला विज्ञान नाही जमत, तुझ्या जीवनातले अजून दहा वर्षे वाया गेले, तीस वर्ष फुकटच जगला. असं रात्रभर सांगता येईल महाराज, बस करू का आता? असं करता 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 त्या बिचाऱ्याचे पाच पन्नास वर्ष त्यांना असेच घालवले हो महाराज. ते बिचाऱ्याला वाईट वाटायला लागलं, विनाकारण या माणसाला बसवलं, दोन पैशाकडे पाहिलं आणि स्वतःचा अपमान करून घेतला. नसतं बसवलं तर बरं झालं असतं, पण असं त्यांचं बोलणं चालू असताना अचानक नाव हालायला लागली. तो माणूस घाबरला. म्हटले नावाड्या हे काय होतं? सांगतो म्हटले साहेब काय होतं, तुम्ही मला एवढे प्रश्न विचारले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? म्हटलं विचार नावाड्या, कोणत्याही विषयातलं विचार, कोणत्याही शास्त्रातलं विचार. म्हटले साहेब विषयातलं आणि शास्त्रातलं नाही, फक्त एवढं सांगा तुम्हाला पोहता येतं का?
अरे म्हटले नावाड्या, मला सगळं जमतं गड्या, पण तेवढं पोहता नाही येत बरं का. मग म्हटले साहेब मी शिकलेलो नाही तर माझ्या जीवनातले पन्नास वर्ष वाया गेले समजतो, पण तुम्हाला पोहता नाही येत ना, तुमचं जीवनच आता वायाला जाणार. म्हणे कसं काय, ही नाव का हलते? तर हे समुद्रातलं वादळ आहे. माझा पन्नास वर्षाचा अनुभव सांगतो, हे वादळ आता शांत होणार नाही, ही नाव इथं अशी उलटी होणार, मी पोहून बाहेर निघणार आणि बरं का साहेब तुम्ही इथेच मरणार. विठ्ठल विठ्ठल. दृष्टांत संपला. समुद्रामध्ये गेलेला तो व्यक्ती सगळ्या विषयात पारंगत आहे, त्याला केवळ पोहता आलं नाही, जीवन वायाला गेलं महाराज. तसं जन्माला आल्यानंतर सगळं ज्ञान आहे, पैसा कसा कमवायचा, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची याच्या दोघांची, आपल्या सगळं जमतं. पण जीवनात जर भक्ती नसेल, कधी परमार्थ नसेल, कधी देवाचं दर्शन नसेल, सदैव देवाकडे पाठच केले, त्यांना कितीही केलेलं असेल, सगळं शून्य अशा प्रकारचं आहे महाराज. म्हणून संत
काय थोरपण जाळावे ते, काय थोरपण जाळावे ते, काय थोरपण. तुका म्हणे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते, काय थोरपण जाळावे ते.
काय थोरपण जाळावे ते, परमार्थ नसेल तर सगळं शून्य आहे महाराज. म्हणून संत महात्मे परमार्थाच्या व्यतिरिक्त काही बोलत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आहे, तुम्हा आम्हाला देव कसा भेटेल, कसा दिसेल, अशी युक्ती अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
एक भावाचे एक भावाचे एक भावाचे.
वा.